हा pizza बघा काय मस्त चीजी झालाय, अगदी बाहेरून ऑर्डर केल्यासारखा. आणि खरं सांगू, अगदी कमी खर्चात ओव्हनचा वापर न करता कढईमध्ये हा pizza आज आपण करणार आहोत घरच्या घरी. बघू शकताय किती मस्त, लहान मुलांचा फेवरेट आज आपण pizza करणार आहोत घरच्या घरी. खूप मस्त असा चीजी होतो हा pizza. आणि बाहेरून आपण pizza base आणतो ना, pizza base न आणता घरच्या घरी pizza base बनवून pizza कसा बनवायचा ते बघणार आहोत. आणि हो, त्याच्यासोबत पिझ्झासोबतची चटणी असते ना पिझ्झाला लावण्यासाठी, ती सुद्धा चटणी आज आपण कशी घरी बनवायची ते सुद्धा बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. अगदी तुम्हाला सुटसुटीत रेसिपी सांगितलेली आहे पिझ्झाची, त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे अर्धा कप हलकं गरम पाणी करून घेतलेलं आहे. आपण बोट ठेवलं तर आरामात ठेवू शकू, इतकं गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे. एक बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. 2 चमचे साखर घालायची आपल्याला टीस्पून, किंवा तुम्ही पोहे खाय चमच्याने 2 चमचे देखील साखर टाकू शकता. आता ही साखर आता आपल्याला 1-2 मिनिट आपल्याला विरघळून घ्यायची आहे. फार काही विरघळी नसते चालेल, पण थोडीशी विरघळून घ्यायची आहे मिक्स करून. आता इथे मी ईस्ट घेतलेला आहे. ईस्ट मी इथे 2 टीस्पून घेतलेला आहे, किंवा तुम्ही पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा देखील ईस्ट घेऊ शकता. आता हे ईस्ट घेतलेला टाकायचं आहे आपल्याला पाण्यामध्ये, साखर टाकलेली आहे त्याच्यामध्ये. हलक्या क्वालिटीचं घ्यायचं नाही ईस्ट, बेकिंग मटेरियल शॉपमध्ये पॅकेट मिळतात, फक्त चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे आपल्याला ईस्ट. मी ते 2 टीस्पून ड्राय ईस्ट घातल्यानंतर मिक्स करायचं. 5 ते 10 मिनिट याला झाकून बाजूला ठेवू द्यायचं, मग ईस्ट ॲक्टिव्ह होतं. आता इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आता आपल्याला 1 कप एवढा मैदा घ्यायचा आहे, चाळून घेतलेला, किंवा तुम्ही वाटीने देखील 1 कप 1 वाटी घेऊ शकता मैदा. आणि इथे मी पूर्ण मैद्याचा बेस बनवत नाही आहे, त्यासाठी अर्धा कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, किंवा तुम्ही पूर्ण मैद्याचासुद्धा 1.5 कप घेऊ शकता, मैदा घेऊ शकता. पण मी ते पूर्ण मैद्याचा बनवणार नाही आहे, जास्त मैदा चांगला नसतो त्याच्याकरता खाण्याचा, पण थोडासा मैद्याचा वापर केलेला आहे 1 कप मी. पूर्ण गव्हाच्या पिठाचा व्यवस्थित होत नसल्यामुळे मी ते अर्धा कप आणि 1 कप घेतलेला आहे. आता इथे ड्राय ईस्टसुद्धा बघू शकताय तुम्ही, आपण जे ॲक्टिव्ह करायला ठेवलं होतं 5 ते 10 मिनिट, छान देखील ॲक्टिव्ह झालेलं आहे. आता हे ड्राय ईस्ट आपल्याला टाकायचं आहे या पिठामध्ये.
थोडं थोडं करून टाकायचं. आता इथे मी ड्राय यीस्ट सगळं टाकलेलं आहे, ॲक्टिव्ह करून घेतलेलं. बघू शकता तुम्ही, बबल्स देखील आलेले होते मस्त. आता इथे मला ड्राय यीस्ट टाकलेलं घेतल्यानंतर पाणी कमी पडलं आहे पीठ मळण्यासाठी. इथे आपण आता मी साधारण पाणी रूम टेम्परेचरवरचं पाणी घेतलेलं आहे, ते टाकूनच आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, चपातीच्या कणकेपेक्षा थोडंसं पातळ, त्यापेक्षा जास्त सैलसर नाही. यीस्ट ॲक्टिव्ह करण्यासाठी आता आपण अर्धा चमचा तेलावरती स्ट्रेच फोल्ड मेथडने मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला जे फ्लॅट सरफेस असतो तिथं आपल्याला मळून घ्यायचं आहे किंवा तुम्ही ओट्यावरती सुद्धा मळू शकता स्वच्छ करून. आता इथे ओटा तर स्वच्छच असतो. आता आपल्याला स्ट्रेच फोल्ड मेथडने छान मळून घ्यायचं आहे. चिपचिप दिसत असेल पण 5-6 मिनिट मळून घेणार आहोत गुळगुळीत होईपर्यंत. 1 ते 2 मिनिट तेलावरती मळून घेतलं की 3 ते 4 मिनिट सॉफ्ट गोळा होईपर्यंत याला छान असं मळून घ्यायचं आहे. जितकं पीठ आपण छान मळून घेऊ. आज आपण pizza तयार करणार आहोत डॉमिनोसारखा घरच्या घरी मस्त pizza तयार होतो हायजेनिक पद्धतीने. तर छान या पद्धतीने pizza छान जाळीदार, घशात देखील अडकत नाही, मस्त जाळीदार स्पॉन्जी तयार होईल तुमचा pizza. आता ह्याला छान मळून घेऊया. 3 ते 4 मिनिट वेळ मळून झालं की आपटून मळायचं. हे पीठ ग्लुटन फॉर्म होतं आणि व्यवस्थित तयार होतं छान. बघू शकताय तुम्ही, मी छान याला सॉफ्ट असा गोळा करून घेतलेला आहे मळून 3 ते 4 मिनिट असं याला गोल गोळा करून घ्यायचा. आणि आपण ज्या डब्यामध्ये किंवा त्या भांड्यामध्ये बाउलमध्ये त्याला तेल लावायचे सुरुवातीला, कारण ते फुगून वरती येतं. थोडंसं मोठंच भांडं घेतलेलं आहे आणि हा गोळा आता आपल्याला ठेवून द्यायचा आहे. वरच्यासुद्धा बाजूला गोळ्याला तेल लावायचं, कारण त्याला सुकू नये याच्याकरता हा गोळा आपला सर्व भांड्याला सर्व बाजूनी तेल लावायचं वरपर्यंत आणि गोळ्यालासुद्धा तेल लावायचं सुकू नये म्हणून. आणि झाकण लावून आता आपल्याला हा गोळा 1 ते 2 तास हा गोळा आपल्याला एका उबदार ठिकाणी ठेवायचा. मी इथं मायक्रोवेव्हमध्ये ठेवते किंवा तुम्ही ट्रॉलीमध्ये किंवा तुम्ही जिथं उबदार ठिकाण असेल तुमच्या घरी तिथं तुम्ही ठेवून द्या आणि ह्याला 1 ते 2 तास ठेवून द्यायचं या पिठाला. आता इथे आपण चटणी करायला घेणार आहोत पिझ्झाची. ती पिझ्झावरती आपण चटणी लावतो ना, तीसुद्धा घरीच करणार आहोत. तीसुद्धा विकत मिळते, पण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण चटणी बनवणार आहोत पिझ्झाची. इथे मी एक 6 टमाटर घेतलेले स्वच्छ धुवून. आता इथे आपल्याला असा मधूनच फक्त कट मारायची, बारीक अशी चिरायची वगैरे नाही आहेत, फक्त मधून एक काप मारायचा आहे.
उभ्या आकारामध्ये. इथे मी सर्व टमॅटो देखील चिरून घेतलेले आहेत या पद्धतीने. हे टमॅटो चिरून घेतलेले आहेत, आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि इथे मी एक कांदा घेतलेला आहे, मोठा कांदा मीडियम साईजचा. आता हा आपल्याला दोन्ही बाजूने आपल्याला कट करून घ्यायचा आहे, मुळाचा भाग आणि वरचा भाग. आणि ह्याची साल काढून घ्यायची कांद्याची या पद्धतीने. साल काढून घेतल्यानंतर इथे कांदा आहे मी दोन घेतलेले आहेत, आधी एक चिरून घेतलेला आहे आणि उभ्या आकारामध्ये अशा स्लाइस करून घ्यायच्यात कांद्याच्या, बघू शकता या पद्धतीने. हा असा कांदा उभ्या आकारामध्ये कट करून घेतल्यानंतर हा आता हा सुद्धा आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आणि इथे मी लसणाच्या एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सोडून. आणि इथे मी एक पॅन घेतलेला आहे, पॅन कढईवरती ठेवलेला आहे. पॅनमध्ये आता आपल्याला साधारण एक पळी तेल टाकायचे कॅटलीतली. लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आपल्याला एक 7 ते 8, किंवा लसणाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आता इथे आपल्याला हा कांदा आहे तो टाकायचा आहे उभ्या स्लाइसमध्ये करून घेतलेला, अशा मोकळ्या करून घ्यायच्या स्लाइस आहेत त्या. आणि हा कांदा आहे तो आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. थोडा कच्चेपणा दूर झाला की आता आपल्याला त्याच्यामध्ये टमॅटो टाकायचा आहे. टमॅटोसुद्धा या कांद्यासोबत देखील आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि इथे मी मिरच्या काही घेतलेल्या आहेत, मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. इथे 8 ते 9 मिरच्या घेतलेल्या आहेत लाल मिरच्या, किंवा तुम्ही या ठिकाणी लाल तिखट देखील वापरू शकता. इथे आता मीठ देखील टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे टमाटोसुद्धा आपला सॉफ्ट होतो आणि कांदा देखील सॉफ्ट होतो, त्यासाठी मीठ टाकायचं. आता मीठ टाकल्यानंतर याला झाकून ठेवायचे साधारण एक 5 ते 10 मिनिट. एक 5 ते 10 मिनिटांनी आता आपण चेक करूयात. बघू शकताय टमॅटो देखील पाणी सुटलेलं आहे आणि आपल्याला टमॅटोची वरची साल आहे ना ती सुद्धा काढायची आहे. बघू शकता या पद्धतीने टमॅटोसुद्धा वरची साल निघते, म्हणजे टमॅटोसुद्धा मॅश म्हणजे पूर्ण मऊ झालेला आहे. आता इथे टमॅटोसुद्धा मी इथे बाजूला साल काढून घेतलेली आहे, बघू शकता सगळ्या टमॅटोची. टमॅटोची साल काढण्यामुळे आपली सॉफ्ट अशी चटणी बनवून तयार होते पिझ्झाची, त्यासाठी साल काढायची. आता टमॅटोसुद्धा आणि कांदा देखील मॅश झालेला आहे, मऊसर झालेला आहे. साखर टाकायची आहे आपल्याला 1 चमचा आणि ह्याला आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळून घेतली की बघू शकता या उलटण्याने आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे, असं प्रेस करत जायचं आहे. आता इथे पूर्ण दोन्हीही मॅश झालेलं आहे, ते आता थंड करून घ्यायचं आहे. आता इथे मी पनीर घेतलेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेते. पनीर साधारण मी इथे 50 ग्रॅम घेतलेलं आहे अंदाजे. आता इथे पनीर जास्त किंवा तुमच्याकडे पनीर नसेल देखील सुद्धा चालेल, पण माझ्याकडे पनीर आहे त्यासाठी मी पनीरसुद्धा घेते. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि इथे आपल्याला काळी मिरी पावडर टाकायची आहे आपल्याला एक पाव चमचा. पाव चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचे, काश्मीरी लाल तिखट.
लाल तिखट टाकल्यानंतर आपल्याला 1 चमचा मेयोनीज टाकायचे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचे, बघू शकता या पद्धतीने. आणि बाऊल आपल्याला वर खाली करत ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मेयोनीज वगैरे सगळं लाल तिखट लागलेलं आहे पनीरला, ते बाजूला ठेवून देऊयात. आता इथे आपण चटणी करायला घेणार आहोत pizza ची. हे आता थंड झाल्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये, मोठ्या भांड्यामध्ये काढायचं आणि ह्याला फिरवून घ्यायचे, बारीक अशी पेस्ट करून घ्यायची याची, बघू शकताय. तर इथे आपली मिक्सरमध्ये फिरवून छान अशी इथे अगदी ओरिजिनल पद्धतीने आपली मस्त अशी कलरफुल अगदी लाल रंगाची pizza ची चटणी देखील बनवून तयार झालेली आहे. आता इथे मी 1 चमचा हर्ब्स टाकलेले आहेत, आपण pizza वरती टाकतो ते. आता इथे हे मिक्स करून घ्यायचेत आपल्याला, कारण हर्ब्स टाकल्यामुळे काय होतं, छान अशी टेस्ट येते pizza वर टाकल्यामुळे. हर्ब्स टाकायचे 1 चमचा आणि याला मिक्स करून घ्यायचे. आणि हर्ब्स तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये मिळून जातील. इथे आपली pizza ची चटणी देखील बनवून तयार आहे, ती बाजूला ठेवून द्या. इथे मी आडव्या आकारामध्ये एक कांदा आहे तो अशा चिरून घेतलेला आहे, पातळ अशा स्लाइस करून घेतलेला आहे, पातळ पाकळ्या पाकळ्या काढलेल्या आहेत बाजूला. आणि इथं पनीरसुद्धा आपलं मॅग्नेट झालेलं आहे. आणि आता आपल्याला इथे सिमला मिर्च देखील चिरून घेतलं. तुम्हाला ज्या कुठल्या भाज्या आवडत असेल त्यानुसार तुम्ही चिरून घेऊ शकता. इथे आपलं 1-2 तास मी याला ठेवलं होतं उबदार ठिकाणी, बघू शकताय छान असं फुगलं देखील आहे, जाळी देखील पडलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता ह्याला एकदा मळून घ्यायचंय, छान ह्याला गोळा करून घ्यायचा डब्यामध्येच. मस्त आपलं पीठ देखील तयार झालेलं आहे इथे pizza चं. आता आपण लगेच pizza करण्या अगोदर आपल्याला कढईसुद्धा प्रीहीट करून घ्यायची. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही 5 ते 10 मिनिट प्रीहीट करून घ्या ओव्हनसुद्धा. आता कढईमध्ये आपल्याला स्टँड ठेवायचे, कारण कढईमध्ये आज आपण pizza करणार आहोत. आणि झाकण ठेवून आपल्याला 5 ते 10 मिनिट ही कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. आता मध्यम ते मीडियम आचेवर आपल्याला कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. आता मी 2 गोळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला खाली पीठ टाकायचं आहे, मैदा टाकायचा आणि टाकला की थोडं हाताने पसरट करून घ्यायचा आणि मध्यम जाडीचा हा बेस लाटून घ्यायचा आहे. या जाडीचा आपल्याला pizza base आहे तो लाटून घ्यायचा आहे, बघू शकता या पद्धतीने. आता इथे pizza base देखील लाटून झालेला आहे. इथे मी फोक घेतलेला आहे, काटा चमचा. त्या काटा चमच्याने आता आपल्याला टोचे मारून घ्यायचे आहेत, म्हणजे तो शिजताना फुलत नाही pizza, व्यवस्थित असा बेक होतो, त्याच्याकरता टोचे मारून घ्यायचं आहे. इथे मी बटर पेपर टाकलेला आहे, ज्या प्लेटमध्ये आपल्याला pizza बेक करायचा आहे त्या प्लेटमध्ये. आता त्या प्लेटमध्ये बटर पेपर लावलेला आहे. अशा आपल्याला आता हा बेस आहे तो ठेवून घ्यायचा आहे प्लेटमध्ये. इथे मी pizza चटणी घेतलेली आहे, आपण बनवलेली घरी, किंवा तुम्ही मार्केटमध्ये मिळते ना ती सुद्धा वापरू शकता, पण मी घरी छान अशी मस्त बनवून तयार होते, अगदी मस्त, बघू शकता तुम्ही या पद्धतीने. तर ही pizza चटणी आपल्याला लावून घ्यायची सर्व बाजूनी.
लावून घेतल्यानंतर आपल्याला जे मोझरेला डाई चीज येतं ना छोट्या तुकड्यामध्ये, ते आपल्याला असं लावून घ्यायचं आहे. माझं थोडंसं एकामेकाला चिटकून बसलेलं आहे ते छोटे छोटे तुकड्यांमध्ये चीज, त्यासाठी मी इथे व्यवस्थित असं बघू शकता या पद्धतीने भरपूर असं चीज टाकलेलं आहे. मस्त आपण चीजी pizza बनवणार आहोत असा. आता चीज टाकून झाल्यानंतर इथे आपण सीझनेबल भाज्या असतात ती मी इथे टाकून घेते. इथे सुरुवातीला पत्ता कोबी, पुन्हा सिमला मिरची आपण आडव्या आकारामध्ये चिरून घेतलेली, कांदा, फरसबी आता आपल्याला ह्याच्यावरती टॉपिंग आहे ते आपल्याला ठेवून घ्यायचं आहे या pizza वरती, किंवा तुम्ही मशरूम, स्वीट कॉर्न हे देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता pizza वरती. आता पनीरचे क्यूब ठेवायचे आहेत. आता आपल्याला पनीरचे क्यूब ठेवून झाले तर मी ते ब्लॅक ऑलिव्हज घेतलेले आहेत. ते ठेवलं की काय होतं, भाज्यासुद्धा उठून दिसतात. आणि ग्रीन देखील मी घेतलेले आहेत ऑलिव्हज. वरील आणखीन आपल्याला चीज टाकायचं pizza वरती. आणि इथे मी हर्ब्स घेतलेले आहेत आणि चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, ते टाकायचे. म्हणजे छान असं आपण pizza तयार करतो ना, शिजल्यानंतर छान असा फ्लेवर उतरेल त्याच्यामध्ये. आता इथे मी सुरुवातीला मीठ टाकायचं विसरून गेले होते, तसं मीठ टाकायचं आहे. मी हे मीठ केक वगैरे बेक करताना वापरत असते, त्यासाठी ठेवून देत असते एका डब्यात बाजूला. आणि आता हा pizza आहे तो आता आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. प्लेट आहे ती pizza ची. हा pizza कढईमध्ये आपल्याला 20 ते 22 मिनिटांनी आपल्याला हा pizza बेक करून घ्यायचा आहे मंद ते मीडियम हीटवरती. आता इथे बघू शकता आपला pizza देखील छान 20 ते 22 मिनिटांनी आपल्याला pizza देखील छान बेक झालेला आहे. मी थोडा मोठा गॅस करून नंतर पुन्हा थोडा वाढून बेक करून घेतला. तर तुम्हाला कच्चा वाटत असेल तर पुन्हा आणखीन एकदा तुम्ही ह्याला बेक करू शकता pizza ला. ते बघू शकता मस्त चीजी आपला veg pizza देखील बनवून तयार झाला आहे. आता आपल्याला कढईमधून प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि ह्याला काळजीपूर्वक कट करून घ्यायचा pizza ला, कारण गरम असतो pizza, हाताला चटका वगैरे बसू शकतो. काळजीपूर्वक करून घ्या कट. तुम्हाला जसं पीस हवं आहे त्यानुसार तुम्ही कट करू शकता. आता तुम्हाला एक pizza base उचलून दाखवते. pizza बघू शकता मस्त चीजी झालेला आहे. चीज देखील परफेक्ट मेल्ट झाले. भाज्यासुद्धा ओव्हनमध्ये शिजतात ना, परफेक्ट शिजल्या आहेत तशाच कढईमध्ये सुद्धा बघू शकता अगदी चीजी सॉफ्ट आपला खालून बघू शकता लाईट बदामी रंगावर आपला pizza देखील छान बेक झालेला आहे. बघू शकता तुम्ही, त्यापेक्षा परफेक्ट छान आपला घरच्या घरी अगदी स्पॉन्जी मस्त जाळीदार pizza देखील तयार झालेला आहे. तुम्ही बाहेरून pizza आणताना त्यापेक्षा घरी छान असा pizza आपला बनवून तयार होतो, अगदी होममेड मस्त असा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर मस्त जबरदस्त रेसिपी, तोपर्यंत धन्यवाद.